नीट घोटाळ्याचा लातूर पॅटर्न उघडकीस आल्यानंतर वारंवार एकच नाव समोर येत होतं आणि ते नाव म्हणजे गंगाधर. अनेक दिवसांपासून फरार असलेला गंगाधर अखेर CBIच्या हाती लागलाय. त्याच्या चौकशीतून काय माहिती उघड झाली आहे बघूया एक रिपोर्ट. नीट घोटाळ्याचा सूत्रधार गंगाधरला अटक. लातूरच्या शिक्षकांच्या मदतीनं उकळले लाखो रुपये. उत्तरेत फरार गंगाधर मूळचा दक्षिणेतला. लातूर नीट पेपर फुटी प्रकरणातला बहुचर्चित आरोपी गंगाधर अखेर CBIच्या हाती लागलाय. दिल्लीत वास्तव्याला असलेला गंगाधर नीट घोटाळ्याचा प्रमुख सूत्रधार असल्याचं सांगितलं जात आहे. CBI तपासात या गंगाधरबाबत धक्कादायक माहिती उघड झाली आहे. लातूरच्या शिक्षकांच्या मध्यस्थीनं विद्यार्थी आणि पालकांकडून लाखो रुपये उकळले. दिल्लीत राहणारा हा गंगाधर मराठवाड्यातल्या असल्याची चर्चा होती. मात्र अटकेतील आरोपींनी तपास यंत्रणांची दिशाभूल केल्याचं उघड झालंय. CBIनं ज्याच्या मुसक्या आवळल्या तो गंगाधर दक्षिणेतला म्हणजे तामिळनाडूचा निघाला. एन गंगाधरप्पा नजुंडप्पा असं त्याचं नाव आहे. महाराष्ट्रासह इतर राज्यातही एन गंगाधरप्पा आणि एजंटांचं मोठं नेटवर्क असल्याचा संशय आहे. CBIनं गंगाधरकडून मोबाईल फोन आणि नीट परीक्षा देणाऱ्या विद्यार्थ्यांची प्रवेशपत्र जप्त केली आहे. त्या मोबाईलमधून फसवणुकीचे अनेक धक्कादायक प्रकार उजेडात आले. सध्या न्यायालयीन कोठडीत असलेले दोन शिक्षक आणि मध्यस्थ इरण्णा कोनगलवार यांच्या मदतीनं गंगाधरनं पेपर फुटीचं रॅकेट कसं चालवत होता याचा पर्दाफाश होणार आहे. गंगाधरला ताब्यात घेतल्यानंतर CBI आता इरण्णाच्या मागावर आहे. तो हाती लागल्यानंतर नीट पेपर फुटी घोटाळ्याचा सगळा काळा कारभार उजेडात येण्याची शक्यता आहे. वैभव बालकुंदे, Zee 24 तास, लातूर.
Zee 24 Taas.